नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हा जो बेड दिसतो तुम्हाला, या बेडवर मल्चिंग पेपर टाकलेला आहे. यामध्ये पपई आणि जो टरबूज आहे याची लागवड करीत आहे. आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याला विचारू की या ठिकाणी जो आपण मार्केटमधून टोकन आणतो छिद्र पाडण्यासाठी, त्यांना असं एक देशी जुगाड बनवलेलं आहे. आपण प्रत्यक्ष त्यांना विचारू दा. राम राम.
राम राम.
हे काय बनवले तुम्ही असं?
ते भोकाडा पाडायसाठी मल्चिंगला.
बर बर बर. मधामध्ये काय टाकलेलं आहे?
कोळसे.
त्याच्यानंतर हे वरच्या साईडनं जे छिद्र दिसतात ते कशासाठी आहेत?
ते हवाजासाठी.
हवाजासाठी आहेत. दाखवा बरं.
हवा जर नाही गेली तर कोळसे बंद होऊन जाते ना सगळे.
बरं बरं, म्हणजे ऑक्सिजन मिळणार नाही, त्यामुळं बंद होणार ते.
हम्म, हम्म, हम्म. विजून जातात.
दाखवा बरं दोन तीन पाडून शेनी छिद्र. हो, दिसतात. अशा प्रकारे जर आपण आपल्या जर मार्केटमधून जर टोकन आणलं तर आपले इतकेच पैसे वाचू शकतात. त्यामुळं हे असं प्रत्येक शेतकऱ्यानं देशी जुगाड करायला पाहिजे. धन्यवाद सर.